नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरंच आत्ता जीवात जीव आला, आत्ता थोडं बरं वाटतंय, कारण बच्चूभाऊनी अखेर उपोषण सोडलं. बच्चूभाऊच नाही तर ते पन्नास साठ जे काही उपोषण करते उपोषणाला बसले होते तर त्या सगळ्यांनी उपोषण सोडलेलं आहे. बच्चूभाऊंच्या सांगण्यावरती उपोषण सोडलेलं आहे. याचं काय झालं काय नाही, या म्हणजे यश कितपत काय नाही सगळं दुसरीकडे, पण ज्या वेळेला बच्चूभाऊंना काल उलटी झाली ना रक्ताची, बच्चूभाऊंना रक्ताची उलटी झाली असेल किंवा बाकीचे एक दोन जे काही उपोषण करत होते त्यांना चक्कर येण्याचं प्रमाण वाढलं होतं किंवा चक्कर येत होती, त्यांना श्वासोश्वास घेण्याचा त्रास होत होता. त्या त्यावेळेला जी बातमी आम्ही ऐकली, ज्या वेळेला ऐकली तर त्यावेळेला अक्षरशः शरीरातला जीव निघून गेल्यासारखं वाटलं. कारण बच्चूभाऊंना उलटी होणं म्हणजे एवढा कणखर व्यक्ती, म्हणजे एवढा धष्टपुष्ट व्यक्तीला सुद्धा उलटी जर होत असेल आणि सात दिवस उपोषण करणं एवढं सोपं नसतं. सात दिवस उपोषण करणं एवढं सोपं नसतं. आणि त्यामध्ये सुद्धा बच्चूभाऊंना डॉक्टर पण सांगत होते की तुमच्या लिव्हरला प्रॉब्लेम होत चालला आहे किंवा मग अन्य न नको ते गोष्टी हो उद्भवू शकतात. त्याच्यामुळे बच्चूभाऊंना विनंती करत होते की सलाईन लावून घ्या, उपचार घ्या. पण बच्चूभाऊ ऐकत नव्हते, कारण बच्चूभाऊंना बच्चूभाऊंना त्या पन्नास ते पंचावन्न जणांची काळजी होती. म्हणजे तेही उपोषणाला बसले होते, पण त्यांचे त्यांच्या तब्येतीकडे स सरकारचं असेल किंवा कोणाचं लक्ष नव्हतं. त्याच्यामुळे बच्चूभाऊंचं एकच मत होतं की त्यांना पहिला तपासा किंवा त्यांचं पण तपासणी केली पाहिजे, त्यांच्यावरती पण उपचार झाले पाहिजेत, मग मी उपचार घेऊ शकतो. तर हे सगळ्या दु गोष्टी दुसरीकडे राहिल्या. आपण बच्चूभाऊंचं मी अभिनंदन करेन किंवा बच्चूभाऊंना मी धन्यवाद मानेन, धन्यवाद देतो बच्चूभाऊ की आमची मागणी तुम्ही ऐकलात. म्हणजे असंख्य दिव्यांगांनी बच्चूभाऊंना फोन केले, मेसेजेस केले आणि बच्चूभाऊंना विनंती केली की बच्चूभाऊ शरीराशी जीवाशी खेळ आता थांबवा, कारण खूप खूप वाईट परिस्थिती होत चालली होती. कारण काल रक्ताची उलटी झाली होती. त्याच्यानंतर खूप दिव्यांगांचे मेसेजेस गेले आणि सांगण्यात आले की आता बास करा उप उपोषण, कारण तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्याच्यामुळे बच्चूभाऊंचं खरंच आभार मानावे तितके पुरे म्हणजे कमीच पडतील, कारण एवढं सोपं नसतं की स्वतःचा त्यात एकही स्वार्थ नव्हता, स्वतःची एकही मागणी नव्हती, स्वतःसाठी एकही मागणी नसतानाही या शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी, विधवांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी सात दिवस उपोषण करणं आणि अक्षरशः रक्ताची उलटी झाल्यानंतर सुद्धा पुढे उपोषण चालू ठेवणं हे खायची गोष्ट नाही आहे. किंवा एक बोलायची आपल्या आपण फक्त बोलू शकतो की मी सात दिवस दहा दिवस उपोषण करू शकतो किंवा उपवास धरू शकतो, पण ती अवस्था काय असते ना, तर ती तिथं जे आत्ता त्या ह्याच्यातून गेलेले आहेत ती पन्नास साठ लोक किंवा बच्चूभाऊ त्यामध्ये, तर त्या तेच त्याचे ते अनुभव घेऊ शकतात किंवा अनुभव घेतले त्यांनी.
तर खरंच मी अभिनंदन करेन, बच्चूभाऊंचं आंदोलन यशस्वी झालेलं आहे. खूप खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी आंदोलन झालेलं आहे. कारण तीस जून तीस जून ही तारीख दिलेली आहे सरकारने, मुख्यमंत्र्यांनी असेल किंवा उदय सामंत जे असतील किंवा जे काही बावनकुळे जे आलते पालकमंत्री, तर त्यांनीसुद्धा आश्वासन दिले की तीस तारखेच्या पुरवणी मागण्यामध्ये दिव्यांगांचं जी काही मागणी आहे किंवा दिव्यांगांची पेन्शन वाढ आम्ही करून देऊ म्हणून. तर खरंच खूप अभिनंदन आणि सगळ्यांचं अभिनंदन करेन. म्हणजे पहिला म्हणजे सगळ्या ज्यांनी ज्यांनी बच्चूभाऊंना किंवा प्रहार संघटनेला किंवा जे काही उपोषण करते तिथं बसले होते पन्नास साठ जण, त्यांना समर्थन देण्यासाठी आले. मग ते मराठा नेते किंवा मराठा समाजाचे जे काही उपोषणकर्ते असतील, मनोज जरांगे पाटील जे असतील किंवा ओबीसीचे उपोषणकर्ते किंवा ओबीसी समाजाचे नेते असतील किंवा अन्य कोणतेही मग शेतकरी नेते, दिल्लीचे शेतकरी नेते असतील किंवा महाराष्ट्रातील शेतकरी नेते मग राजू शेट्टी असतील किंवा रविकांत तुपकर जे असतील किंवा राष्ट्रवादीचे रोहित पवार जे असतील किंवा कराळे मास्तर असतील, या सगळ्यांनी म्हणजे तिथे येऊन जे काही आंदोलनाला पाठिंबा दिला किंवा आंदोलन मोठं केलं तर त्या सगळ्यांचं मी आभार मानतो. आणि पाठिंबा ज्यांनी ज्यांनी दिला तर त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन आणि पाठिंबा दिला यासाठी आभार. परत त्याच्यासोबत प्रिंट मीडिया असेल, ऑनलाईन मीडिया असेल, त्यांनी न्यूज चॅनल्स असतील, त्यांनी ही हे आंदोलन उचलून धरलं. कारण आजपर्यंत कधीही असं झालं नव्हतं की दिव्यांगांच्या ज्या काही गोष्टी असतील किंवा दिव्यांगांच्या मागण्या असतील त्या हेडलाईट केल्या हायलाईट केल्या गेल्या नव्हत्या किंवा त्याच्या त्या इतक्या दाखवल्या गेल्या नव्हत्या, पण त्या दाखवल्या आणि त्या दाखवल्या दाखवल्या पण आणि जनतेसमोर आणल्या पण की दिव्यांग किती हाल अपेष्टा सहन करतोय ते, त्याच्यामुळे त्यांचंही अभिनंदन, आभार मानतो. परत बच्चूभाऊंचं परत एकदा आभार, बच्चूभाऊंच्या परिवाराचं म्हणजे बच्चूभाऊंचा मुलगा देवा भाऊ असेल किंवा त्यांची पत्नी म्हणजे आमच्या वहिनी नयना वहिनी असतील किंवा त्यांचे मोठे बंधू, हे सगळ्यांनी तिथं आंदोलनाला खूप पाठिंबा दिला किंवा सपोर्ट केला. कारण असं एवढं सोपं नसतं की एक व्यक्ती आपल्या घरातील एक व्यक्ती मरणाच्या दारात, उपोषण म्हणजे मरणाचं दारच म्हणतो म्हणू शकतो आपण, कारण पुनर्जन्मच, कारण एवढ्या दिवस उपोषण करणं किंवा एवढ्या दिवस उप उपाशी राहणं हे सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळे त्याला सहमती देणं, मग ते वहिनींचा असेल किंवा त्यांचा मुलगा असेल किंवा त्यांचा भाऊ, यांनी सहमती दिली त्यांना आणि उपोषण करू दिलं, त्याच्यामुळे त्यांचंही अभिनंदन. आणि बच्चूभाऊंच्या पुढच्या आयुष्यासाठी किंवा त्यांच्या परिवाराच्या पुढच्या आयुष्यासाठी सुद्धा देवाकडे प्रार्थना राहील की त्यांना निरोगी आयुष्य लाभू दे. परत याच्यासोबतच चंद्रशेखरजी बावनकुळे असतील, उदय सामंतजी असतील किंवा मिटकरी असतील किंवा अन्य मंत्री, सहा मंत्री म्हणजे म्हणजे पंकजा मुंडे असतील किंवा कॅबिनेटच्या मंत्री बाकीचे आलेत, त्यांच्या त्यांनीसुद्धा व्ही सीवरून बच्चूभाऊंच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्या ऐकून घेतल्या, त्याच्यावरती विचार करूया किंवा मीटिंग बसूया म्हणून सांगितलं. पर दोन्ही उपमुख्यमंत्री मग ते एकनाथजी शिंदे असतील, अजित पवारजी असतील किंवा आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, देवेंद्र फडणवीसजी सुद्धा व्हिडिओ कॉलवरती बच्चूभाऊंना जे काही बच्चूभाऊंसोबत चर्चा केली त्यांनी, तर यासाठी सुद्धा आणि या चर्चा घडवून आणण्यात खूप मोलाचं योगदान होतं ते बावनकुळेजींचं, बावनकुळेजी असतील किंवा तिथले जे काही कलेक्टर असतील किंवा जिल्हाधिकारी असतील यांचं सुद्धा खूप योगदान होतं की मुख्यमंत्र्यांची आणि त्यांची भेट घ लवकरात लवकर भेट घडवून आणली आणि ते ज्या काही मागण्या होत्या तर त्या मागण्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचल्या आणि त्याची चर्चा तरी सुरू झालेली आहे आता. त्याच्यामुळे त्यांचंही अभिनंदन, सगळ्यांचं अभिनंदन करतो. परत पूर्ण महाराष्ट्राचे जे कोणी या आंदोलनाला समर्थन दिले होते, मग ते कार्यकर्ते असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, दिव्यांग असतील किंवा वयोवृद्ध असतील, या सगळ्यांचं सुद्धा अभिनंदन आणि आभार आपल्या दिव्यांगांचा आवाज या चॅनलकडून. कारण दिव्यांगांचा आवाज उचलणं किंवा दिव्यांगांच्या ज्या काही मागण्या आहेत किंवा दिव्यांगांच्या ज्या काही हाल अपेष्टा आहेत तर त्या सरकारपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं. सरकारला माहीत आहेत की अडचणी भरपूर आहेत, पण त्याच्यावरती लक्ष देणं किंवा त्याला हायलाईट करणं हे गरजेचं होतं आणि ते बच्चूभाऊंनी केलेलं आहे. त्याच्यामुळे बच्चूभाऊंच्या निरोगी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि खूप खूप प्रार्थना करतो. परत याच्यासोबतच याच्यासोबतच या सात दिवसामध्ये या सात दिवसामध्ये जर म्हणजे सगळ्यांकडूनच म्हणजे आपल्या दिव्यांग समाजाकडून जर कोणाला दुखाव दुखावणाऱ्या गोष्टी घडल्या असतील किंवा दुखावणारे एक दोन शब्द गेले असतील तर त्यासाठी सुद्धा मनापासून त्यांची माफी मागतो. कारण बच्चूभाऊंकडून सुद्धा म्हणजे जे काही बावनकुळे जे होते तर ते बोलले की पत्रकारांसमोर बोलले की बच्चूभाऊंनी असं वक्तव्य करायला नको हो होतं असं वगैरे बोलण्यात आलं, तर त्याच्यासाठी सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो. पण ब बावनकुळेजींनी समजून घ्यावं की सहा दिवस उपोषण केल्यानंतर किंवा सहा दिवस उपाशी राहिल्यानंतर त्यांची जी काही शारीरिक स्थिती किंवा मानसिक स्थिती काय असू शकते, किंवा असे जर वक्तव्य येत असतील जे विखे पाटलांनी केलं असेल किंवा बाकीचे जे काही एक दोन नेत्यांनी केलं तर तसं वक्तव्य जर येत असेल तर कुणाचा पण पारा चढू शकतो. मग तो सात दिवस सहा दिवस उपोषण केल्यानंतर अन्नाचा कण पोटात नाही आहे, पाण्याचा थेंब पोटात नाही आहे, तरीसुद्धा ते सहन करू कसं शकेल याचंही म्हणजे याचंही ही गोष्ट समजून घेतली पाहिजे बावनकुळेजींनी. आणि कोणतीही गोष्ट मनाला लावून घेतली नसली पाहिजे किंवा विसरली पाहिजे. मग ते मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा कॅबिनेटचे मंत्री सगळे असतील, यांनी सगळ्यांनी विसरून जावं की एखादा शब्द जर चुकून आला असेल तो फक्त म्हणजे ते फक्त प्रतिक्रिया होती, ते कोणताही तुमचा म्हणजे वैयक्तिक कोणाबद्दलही राग आम्हाला नाही आहे. तर ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. अजित पवारजी यांच्या बाबतीत पण आज सकाळी जे काही दिव्यांग महिला असतील किंवा दिव्यांग पुरुष असतील किंवा दिव्यांग लोक त्यांना प्रश्न विचारला गेले होते, थोडे थोडा थोडा गदारोळही झाला तिथं, तर तेही गोष्ट समजून घेतली पाहिजे की बच्चूभाऊ तिथे त्यांचा बाप किंवा त्यांचा देव तिथं उपोषणाला बसला आणि ते त्याला रक्ताची उलटी झाली होती किंवा त्याची परिस्थिती खराब होत चालली होती, म्हणून ती एक प्रतिक्रिया होती किंवा त्याच्याबद्दल एक काळजी होती किंवा त्याच्याबद्दल एक सहानुभूती होती, त्याच्यामुळे ते हाताबाहेर गेलं होतं प्रकरण किंवा एक चुकीचं पाऊल उचलायला बघत होते ते, तर ते घडलं नाही आहे, त्याच्याबद्दलही सगळ्यांचा आभार. आणि अशा गोष्टी घडतात कारण का तिथं त्यांचा बाप मरणाच्या दारात होता, त्याच्यामुळे त्यांना कोणत्याही परिस्थितीत थांबणं शक्य नव्हतं किंवा थांबवणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे त्या पा ती पावलं काही लोकांच्याकडून उचलली गेली होती, पण त्यांच्यावरती ज्या काही कारवाई करण्यात आलेली आहेत किंवा केसेस टाकण्यात आले आहेत तर ते केसेस लवकर लवकर बंद कराव्यात किंवा बंद केसेस मिटवाव्यात आणि त्यांच्यावरती केस कोणतीही दाखल करू नये, ही एक नम्रतेची विनंती गृहमंत्री आपले देवेंद्र फडणवीस जी यांना सुद्धा करेन की को कोणत्या पण आंदोलकावर जर केस झाले असेल किंवा कंप्लेंट झाली असेल तर ते ल बंद करावी किंवा ती मिटवावी, कारण हे आंदोलनकर्ते कोणा कोणत्याही वैयक्तिक कारणासाठी त्या तिथं तसा पाऊल उचललं नव्हतं, तर आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा दिव्यांगांसाठी किंवा कष्टकऱ्यांसाठी ते पाऊल उचललं होतं. वैयक्तिक स्वार्थ कोणताही नव्हता किंवा वैयक्तिक डाव किंवा वैयक्तिक कोणाबद्दलही काय म्हणतात त्याला शत्रू भाव नव्हता. त्याच्यामुळे आज तुम्ही निर्मळ मनाने त्यांना माफ करावं ही एक विनंती करतो. आणि लवकरात लवकर तीस ज जूनच्या पुरवणी मागण्यामध्ये दिव्यांगांची पेन्शन ही सहा हजार करावी हीच शुभेच्छा उदय सामंत जे असतील, परत बावनकुळे जे असतील किंवा मग दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, अजित पवार जे असतील किंवा देवेंद्र फडणवीस जे असतील मुख्यमंत्री आपले, तर या सगळ्यांना विनंती करतो की लवकरात लवकर दिव्यांगांचा निर्णय घ्या किंवा दिव्यांगांची जी काही मागणी होती तर ती मागणी मान्य करा. फक्त एक गोष्टीची वाईट वा वाईट वाटलं, एक गोष्टीचं वाईट वाटलं की एवढं सगळं होऊन दिव्यांगांसाठी किंवा दिव्यांगांचा नेता उपोषणाला बसलेला असून सुद्धा तिथं दिव्यांगांचा नेता म्हणा किंवा दिव्यांग सुद्धा तिथं उपोषणाला बसले होते, कोणाला हात नव्हतं कोणाला पाय नव्हतं ते सुद्धा उपोषणाला बसले होते, पण दिव्यांग मंत्री तिथं येण्याचं धाडस दाखवलं नाहीत, त्याच्याबद्दल खूप वाईट वाटलं. कृषी मंत्री सुद्धा तिथं आलेले नाहीत, कारण शेतकरी सुद्धा तिथं कित्येक शेतकरी सुद्धा दिव्य ह्याच्यासाठी उपोषणाला बसले होते, पण एक फोन फोन कॉल करून किंवा तिथे येण्याचं धाडस दाखवलं नाहीत किंवा त्यांनी ते तेवढं सामर्थ्य किंवा तेवढं सहानुभूती दाखवलं नाहीत, त्याच्याबद्दल एक वाईट वाटलं. तर अशी गोष्ट परत घडू नये आणि जे दोन ऑक्टोबरची जी काही मुदत दिलेली आहे त्याच्या आधीच जे काही गोष्टी आहेत किंवा ज्या काही मागण्या बच्चूभाऊंच्या आहेत तर त्या मागण्या मान्य केल्या जाव्यात ही एक कळकळीची विनंती करतो. कारण दोन ऑक्टोबर नंतर बच्चूभाऊ एक वेगळ्या पवित्र्यात असू शकतात किंवा ते आंदोलन किंवा ते उपोषण असेल किंवा त्या ज्या काही गोष्टी घडतील तर त्या अगदी याच्यापेक्षा तीव्रतेच्या असतील, त्याच्यामुळे ती तीव्रता ओळखून किंवा आपलं ती गोष्ट होऊ नये म्हणून प्रयत्न केले गेले पाहिजेत आपल्या सरकारकडून किंवा आपल्या महाराष्ट्राकडून, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा कॅबिनेट मंत्री असतील, या सगळ्यांच्याकडून केली गेली पाहिजे. आणि ते दोन तारखे दोन ऑक्टोबरचा दिवस हा असा चांगला यावा, कारण त्या दिवशी गांधी जयंती आहे, त्याच्यामुळे तशा गोष्टी घडू नयेत, म्हणजे चुकीच्या गोष्टी घडू नयेत किंवा आंदोलन करू लाग करायला लागू नये किंवा त्रासात कुठल्याही आपल्या महाराष्ट्रातील एकाही व्यक्तीला व्यक्तीला त्रास होऊ नये यासाठीही प्रयत्न केले गेले पाहिजेत, एवढंच मी सांगतो. आणि परत एकदा बच्चूभाऊंनी लवकरात लवकर दवाखान्यात जावं, त्यांची टेस्ट करून घ्यावी आणि लवकरात लवकर निरोगी व्हावं आणि आपल्या जनतेमध्ये यावं, आपल्या दिव्यांगांच्यामध्ये यावं आणि दिव्यांगांचे जे काही आपण आजपर्यंत सेवा करत आला आहात एकदा आता दिव्यांगांनाही तुमची सेवा करू द्यावं हीच एक कळकळीची विनंती करतो. आणि ब-, बच्चूभाऊंनी एक महाराष्ट्र पिंजून काढायचा किंवा महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात यायचं एक आश्वासन दिलेलं आहे, तर ते लवकरात लवकर पूर्ण करावं, लवकरात लवकर पूर्ण करावं यासाठी म्हणतोय मी. ज-, जर ते, अ, म्हणजे ड-, टार्गेट पुढं डोळ्यासमोर असेल तर लवकरात लवकर ते दवाखान्यात जातील आणि बरं होतील, कारण आता त्यांची प्रकृती बिघडलेली आहे, त्याच्यामुळे ते लवकरात लवकर त्यांच्या प्रकृतीवरती, अ, जे काही उपचार असते ते उपचार करून घेतील आणि लवकरात लवकर ते बरे होऊन घरी येतील. घरी येऊन आपल्या घरी म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये फिरतील आणि आपल्या जीवाभावाच्या लोकांशी भेटतील ते. तर सगळ्यांना मी एक विनंती करेन आता आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना की, अ, बच्चूभाऊंचे असेल किंवा ते जे काही पन्नास साठ, अ, जे काही आंदोलन करते होते किंवा उपोषण करते होते, ते जे उपोषणाला बसले होते, तर त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी सगळ्यांनी प्रार्थना करा आणि त्यांचं आयुष्य लवकरात लवकर, अ, पहिला जसं, अ, लाईनवर होत ते होतं किंवा त्यांचं आयुष्य जसं, अ, ज्या ह्याच्यात चालू होतं तर तशा ह्याच्यात ते लवकरात लवकर यावेत, हॉस्पिटलमधून लवकरात लवकर बरे होऊन लवकरात लवकर ते ट्रीटमेंट बंद करून हेल्दी आयुष्य जगावेत यासाठी पण प्रार्थना सगळ्यांनी करावी हीच कळकळीची विनंती करतो. आणि आपल्या चॅनलकडून सगळ्यांना परत एकदा अभिनंदन, दिव्यांगांचा आवाज या चॅनलकडून सगळ्यांचं अभिनंदन की दिव्यांगांचे जे काही प्रश्न आहेत तर ते सोडवण्यासाठी सरकार सकारात्मक आहे, एवढंच मला सांगायचं होतं. आणि अजून काय असेल तर तुम्हाला अपडेट्स आता न्यूज चॅनलमधून मिळतील, पण आपल्याला फक्त एवढंच बोलायचं होतं की सगळ्यांचं अभिनंदन. जे काही चुका घडल्या असतील किंवा जे काही, अ, कुणाचं मन दुखवलं असेल तर त्यांनी सगळ्यांनी विसरून जावं, चुकासुद्धा आमच्या, अ, मोठ्या मनाने पोटात घालून घ्याव्यात, एवढंच मी म्हणतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.